महिलेचे बाईक कॅब चालकावर गंभीर आरोप. देशाच्या राजधानीतही महिला सुरक्षित नसल्याचे एक प्रकरण समोर आले आहे. अर्थात त्यात किती सत्यता आहे याबद्दल सांगता येत नाही. पण या घटनेमुळे बाईक कॅब बुक करताना चालक कोण आहे, महिला की पुरुष हे विचारणे आवश्यक झाले काय, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. दिल्लीच्या रस्त्यावर एक महिला मोठमोठ्याने ओरडत होती. ही महिला तिच्यासोबत बाईक कॅब चालकाने छेडछाड केल्याचा आरोप करीत होती. भर रस्त्यातच महिला बाईक ड्रायव्हरला सुनावत असल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळत आहे. महिला त्या तरुणीला म्हणाली, मी राईड कसं कॅन्सल करणार, आधी मी तक्रार करेन. त्यानंतर ड्रायव्हर म्हणतो, तू या ठिकाणाहून निघून जा. याच दरम्यान अनेक लोक तिथे थांबून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. एक व्यक्ती महिलेला सांगतो, जर तिच्यासोबत काही चुकीचं घडलं असेल तर पोलिसात तक्रार दाखल करायला पाहिजे, रस्त्यावर भांडण करणं आवश्यक नाही. यावर महिला रागाच्या भरात म्हणते, याने अश्लील चाळे केले, याला मारू नको का? त्या व्यक्तीने महिलेला समजावलं की तुला कोणावरही हात उचलण्याचा अधिकार नाही. त्यानंतर महिला गंभीर आरोप करत म्हणते, हा अश्लील चाळे करून माझ्या छातीवर हात लावेल, ते ठीक आहे का? त्यानंतर तो व्यक्ती म्हणतो, जर असं काही झालं असेल तर तू पोलिसात तक्रार दाखल कर, कारण रस्त्यावर भांडून काहीच उपयोग नाही. त्यानंतर ती महिला त्या व्यक्तीवर भडकते आणि म्हणते, तुमच्यासारख्या लोकांमुळे दिल्ली सेफ नाही. यावर तो व्यक्ती म्हणतो, दिल्ली सेफ आहे, चालक चुकीच्या पद्धतीनं गाडी चालवत होता, त्यामुळे महिलेनं त्याला रोखलं. त्यानंतर ड्रायव्हर त्या महिलेला म्हणाला, मॅडम तिथे गाडी आली आहे, त्या वाहनाला मी ठोकणार होतो का? दरम्यान थोड्या वेळानंतर एक मुलगी तिथे येते आणि दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता की या लोकांमध्ये जेव्हा वादविवाद वाढतो तेव्हा महिला एक खळबळजनक आरोप करते. ती म्हणते की ड्रायव्हर पुन्हा पुन्हा ब्रेक मारत होता, जेणेकरून तिची छाती त्याला स्पर्श करेल. Bureau report, Delhi.